नमस्कार मैत्रिणींनो, सध्या मुलांना ग्रेव्हीच्या भाज्या खूप आवडतात आणि हीच ग्रेव्ही जर आपण बनवून ठेवली तर खूपच छान होईल. चला तर मग आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर मी साधारण इथं दोन किलो कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक किलो टोमॅटोसुद्धा घेतलेला आहे, पाव किलो आलं आणि पाव किलो लसूण. तर हा कांदा आपण कढईमध्ये घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये अर्धी वाटी तेल घालून घेऊया आणि हा कांदा साधारण पंधरा मिनटं शिजवून घेतल्यानंतर अशा प्रकारे कलरमध्ये याला शिजवून घ्यायचा आहे आणि आपण हा शिजवून घेतला आहे, तुम्ही बघू शकताय. आता याला थंड करून घेऊया. त्याच्यानंतर आता इथं मी कढईमध्ये एक किलो टोमॅटो जो आपण कट करून घेतला होता तो सुद्धा घालून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आता अर्धी वाटीपैकी थोडंसं ठेवलेलं तेल याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपल्याला दहा पंधरा मिनटं छान असं टोमॅटो शिजवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकताय एक पंधरा मिनटं शिजल्यानंतर टोमॅटो आता दोन्ही हे पदार्थ आपले थंड झालेले आहेत. त्याच्यामध्ये आलं आणि लसूण टाकून घ्यायचं आणि याला मिक्सरमधून अगदी बारीक असं पेस्ट करून घ्यायची आहे याची. आणि तुम्ही बघू शकता आता याची पेस्ट. आता परत आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. त्याच्यामध्ये परत मी साधारण पाव किलो होईल इतकं तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपण ही पेस्ट छान अशी परतून घ्यायची एक दहा पंधरा मिनटं. आणि तुम्ही बघू शकता आता दहा पंधरा मिनटानंतर छान अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. म्हणजेच आपली ही ग्रेव्ही. त्याच्यामध्ये एक वाटीभर मी लाल तिखट घातलं आहे, एक अर्धी वाटी होईल एवढं गरम मसाला आणि अर्धी वाटी धणेपूड घालून परत एकदा याला छान असं दहा मिनटं शिजवून घ्यायचं. म्हणजे कोणत्याही भाजीत आपली ही ग्रेव्ही तयार होते. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि